नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 24 जुलैला वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे दीप अमावस्या. दीप अमावस्येला दर्श अमावस्या, आषाढ अमावस्या असे अनेक नावं आहेत. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येत असते आणि प्रत्येक महिन्यातील अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळे असते. आषाढ अमावस्या ही एक महत्त्वाची तिथी मानली जाते आणि योगायोगाने या दिवशी या वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योगसुद्धा आहे. गुरुपुष्यामृत योग म्हणजे पुष्य नक्षत्र हे जेव्हा गुरुवारी येते, हा योग जेव्हा जुळून येतो तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग असे म्हणतात. त्यामुळेच ही दर्श अमावस्या, दीप अमावस्या अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाणार आहे, कारण या दिवशी अनेक दुर्मिळ योग जुळून येत आहेत. अमावस्येचा प्रारंभ 23 जुलैला रात्री 2:28 सुरू होणार असून समाप्ती 24 जुलैला रात्री 6:15 होणार आहे. उदय तिथीनुसार ही आषाढी अमावस्या 24 जुलै रोजीच मानली जाणार आहे. आषाढी अमावस्येला धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. आपल्या घरामध्ये जेवढे दिवे आहेत सर्व दिवे स्वच्छ करायचे, धुवून स्वच्छ करून त्यानंतर त्याची एका पाटावर मांडून विधिवत पूजा केली जाते. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती नांदत असते. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. ही अमावस्या पितरांना देखील समर्पित मानली जाते. म्हणूनच पितरांच्या आशीर्वादासाठी आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी या दिवशी दानधर्माला देखील विशेष महत्त्व आहे आणि काही उपाय देखील या दिवशी केले जातात. आषाढ संपतो, आषाढ संपताना ही अमावस्या येते, त्यानंतर सुरू होतो तो श्रावण महिना. धार्मिकदृष्ट्या आषाढ दीप अमावस्या अत्यंत महत्त्वाचा दिवस असल्यामुळे या दिवशी काही उपाय आणि सेवा केल्यानंतर त्याचे निश्चितच आपल्याला फळ मिळते. घरातील सर्व दारिद्र्यता दूर होते, इडापिडा दूर होते, तुम्हाला नजरदोष कुठला लागला असेल तो देखील दूर होतो. त्यामुळे तुम्ही या पवित्र दिवशी काही महत्त्वाचे साधे सोपे आणि घरगुतीच उपाय तुम्ही करून पहा, तुम्हाला याचे निश्चितच फळ मिळेल. त्यामुळेच मी अत्यंत साधा सोपा असा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गुरुवारी आषाढ दीप अमावस्या उद्या आपल्याला सकाळीच उंबरठ्यावर ठेवायची आहे ही एक वस्तू. एका रात्रीतून सोन्यासारखे दिवस येतील, तुमच्या कुटुंबाची प्रगती होईल, मुलांची, पतीची आणि तुमची देखील खूप प्रगती होईल. तुमच्या सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण होतील. खूप दिवसापासून रखडलेली कामे देखील मार्गी लागतील. जी स्त्री या दीप अमावस्येला हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करत असते. कारण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की दिवाळीचं लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्या मुहूर्तावरच केले जाते. त्यामुळेच अमावस्येचा हा दिवस लक्ष्मीप्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीचे, कुबेर देवतांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो.
जर तुमच्या घराची भरभराट होत नसेल, तुम्हाला सतत पैशाच्या अडचणी जाणवत असतील, कधीकधी खूप पैसा येतो पण घरात टिकत नाही आणि कधीकधी खूप मेहनत करूनही पैसा येत नसेल, व्यवसायात नोकरीमध्ये अडचणी येत असतील तर हा उपाय करणे खूप महत्त्वाचे ठरणार आहे. यावरून असे लक्षात येते की माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न आहे पण स्थिर नाही आहे. तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी काही उपाय करायचे असतात. माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न असणे म्हणजेच फक्त पैसाच असणे असं नाही, तर घरामध्ये सुख, शांती, समाधान सर्व दृष्टीने आणि सर्व प्रकारच्या स्वरूपात माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड नांदायला हवी. घरामध्ये कुटुंबात एकोपा असणे आणि घरामध्ये सुखासमाधानाचे आणि आनंदाचे वातावरण असणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. हे सर्व वातावरण जर घरात असेल तर त्या घरामध्ये लक्ष्मी नांदते असे म्हणतात. फक्त पैसाच नव्हे तर सुख, शांती, समृद्धी देखील घरामध्ये असायला हवी. अशा प्रकारे सकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये असेल तर लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहते. काही दिवसांचं महत्त्व खूप जास्त असतं. आपल्या प्रगतीवर या गोष्टी खूप सकारात्मक प्रभाव करत असतात. त्यामुळे अशा महत्त्वाच्या दिवशी काही उपाय करणे खूप गरजेचे असते. शास्त्रानुसार आपण काही खास उपाय केले तर याचे आपल्या आयुष्यात नक्कीच चांगले परिणाम दिसून येतात. घरामध्ये जर पैसा टिकत नसेल किंवा तुम्ही कशाच्या बाबतीत कर्ज घेतलं असेल आणि ते कर्ज फिटत नसेल, सतत वादविवाद, क्लेश, भांडणे चालू असतील, कधीकधी कुणाचा नजरदोष देखील लागत असतो, तर नजर लागलेली असेल तर अशा गोष्टींना सामोरे जावे लागते. तर या सर्व संकटातून मुक्ती मिळण्यासाठी तुम्हाला दीप अमावस्येला हा उपाय करायचा आहे. या दीप अमावस्येच्या दिवशी अत्यंत दुर्मिळ योग निर्माण झालेला आहे. या दिवशीच gurupushyamruthyog देखील आलेला आहे आणि याच दिवशी मासिक शिवरात्री देखील आलेली आहे. या प्रकारे सुवर्ण योग जुळून आलेले आहेत आणि म्हणूनच या दिवशी आपण जे काही उपाय करतो याचे आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. तर आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो तुम्हाला उद्या दीप अमावस्येच्या दिवशीच करायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला सकाळी करायचा आहे, 12 वाजेच्या आत करायचा आहे. एक उपाय मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, जो उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी उद्या तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठाल तर उत्तमच ठरेल. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडासा तुरटीचा खडा, चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून या पाण्याने तुम्हाला स्नान करायचे आहे. या दिवशी सर्व घर स्वच्छ असायला हवे, कारण या अमावस्येनंतर पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे आणि आपल्या घरामध्ये नेहमी सूक्ष्म स्वरूपात माता लक्ष्मी वास करत असते, म्हणून आपण या दिवशी घर स्वच्छ ठेवायला हवे. जाळे जळमटे घरात नसावी. त्याचबरोबर फरशी पुसून घ्यायची आहे. मीठ टाकून, थोडंसं पाण्यामध्ये मीठ टाकून तुम्हाला फरशी पुसायची आहे. त्या फरशी पुसायच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि थोडीशी हळद देखील टाकायची आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. देवघरातील सर्व देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप लावून घरातील वातावरण प्रसन्न करायचं आहे. असे वातावरण प्रसन्न असल्यावर देवी देवता लवकर आपल्याला प्रसन्न होतात आणि शुभ आशीर्वाद देतात. कारण माता लक्ष्मीला स्वच्छता आणि प्रसन्न वातावरण ज्या घरामध्ये असेल, सकारात्मकता ज्या घरामध्ये असेल ते कायम आवडत असते. त्यानंतर आपल्याला हा उंबरठ्यावरचा उपाय करायला सुरुवात करायची आहे. तर सर्वप्रथम एक तांब्याचा कलश घ्या किंवा इतर कुठल्याही धातूचा कलश तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचे आहे. त्यामध्ये चमचाभर हळद टाकायची आहे, थोडेसे गंगाजल टाकायचे आहे आणि हे पाणी आपल्याला आपल्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे आणि स्वच्छ कपडा घेऊन ते पुसून काढायचे आहे. त्यानंतर एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळदीसोबतच थोडेसे गंगाजल आणि मूत्र असेल तर ते टाकावे. त्यानंतर हळदीचं लेपन तुम्हाला उंबरठ्यावरती करायचं आहे आणि हळदीचं लेपन केल्यानंतर तिथे तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला तुपाचा लावायचा आहे. तुपाचा दिवा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, म्हणून या दिवशी लक्ष्मी प्राप्ती करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे. त्यामध्ये तुमच्याकडे फुलवात असेल तर फुलवात टाकायचे आहे, फुलवात नसेल तर लांब वात लावायची आहे. 2 वाती लावू शकता. हा दिवा प्रज्वलित करून तुम्हाला तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर उजव्या साईडला ठेवायचा आहे. बाहेरून तुम्ही घरामध्ये प्रवेश करत असताना जी उजवी साईड आहे त्या ठिकाणी तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला काहीतरी आसन द्यायचे आहे. एखादी प्लेट ठेवू शकता, थोडेसे तांदूळ ठेवू शकता, फुले किंवा फुलांच्या पाकळ्या देखील ठेवू शकता. तसाच खाली दिवा आपल्याला ठेवायचा नसतो, त्याला काही ना काही आसन द्यावे लागत असते. त्यानंतर बाकीचा उपाय करायला तुम्हाला सुरुवात करायची आहे. उंबरठ्यावर तुम्ही हळदीचं लेपन केलेलं आहे. आता एका वाटीमध्ये थोडीशी हळद, थोडेसे कुंकू टाकायचे आहे आणि दोन्ही एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचा गंध तयार करायचा आहे. आणि आपल्या उंबरठ्यावर तुम्हाला उजव्या आणि डाव्या दोन्ही साईडला 2 स्वस्तिक काढायचे आहेत. जेव्हा आपण या दिवशी उंबरठ्यावर स्वस्तिक काढतो तेव्हा घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर प्राप्ती होते. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि गणपतीचे देखील प्रतीक आहे, त्यामुळे 2 स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक काढताना त्यामध्ये 4 बिंदू व कडाचे 2 लाईन देखील नक्की काढायचे आहेत. स्वस्तिक काढल्यामुळे घरातील दारिद्र्य दूर होतं, आपल्या सर्व अडचणी दूर होतात. त्यानंतर उंबरठ्याच्या मधोमध अष्टलक्ष्मीचे प्रतीक काढायचे आहे. आपण ज्या प्रकारे कुंकवाची बोटे ओढतो किंवा एखादी पूजा असेल तिथे देखील आपण कुंकवाची बोटे कसे ओढतो त्या प्रकारे अष्टलक्ष्मीचे प्रतीक काढायचे आहे. हळदी कुंकवाचे 8 बोटे ओढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. ही समृद्धीची देवी असल्यामुळे तुमच्या घरामध्ये सतत सुख, शांती, समाधान, समृद्धी कायम टिकून राहील आणि पैसाची कधीही कमी पडणार नाही. अष्टलक्ष्मी ही लक्ष्मीच्या 8 रूपांचा एक समूह आहे.
संपत्तीच्या 8 सूत्रांचे अध्यक्षस्थान करत असते आणि म्हणूनच भौतिक संपत्ती, शेती, धान्य, राज्यशाही तसेच ज्ञान, धैर्य, संतती आणि विजय सर्व आपल्याला प्राप्त करून देत असते. जेव्हा तुम्ही पहिलं बोट ओढणार आहे तेव्हा तुम्हाला आदिलक्ष्मी म्हणायचं आहे. दुसरे बोट ओढताना धनलक्ष्मी, त्यानंतर धान्यलक्ष्मी, त्यानंतर गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरालक्ष्मी, विजयालक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी असे तुम्हाला या अष्टलक्ष्मीचे नाव घेऊन एक एक बोट ओढायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्या स्वस्तिकवरती हळद, कुंकू, अक्षता वाहून घ्यायचे आहेत, फुलं अर्पण करायची आहेत. उंबरठ्याच्या मधोमध आपण अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढलेलं आहे, तिथे सुद्धा तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला लक्ष्मीची पावलं जी असतात ती रांगोळीने काढून घ्यायची आहेत. ते शक्य नसेल तर एखादी स्वस्तिकची रांगोळी काढली तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे तर एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये थोडीशी चणा डाळ ठेवायची आहे आणि त्यामध्ये एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही चणा डाळ व गूळ जिथे आपण दिवा प्रज्वलित केलेला आहे तिथे ठेवायची आहे. असे कशामुळे करायचे आहे तर या दिवशी दीप अमावस्यासोबतच gurupushyamruthyog देखील आलेला आहे आणि हा दिवस भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. gurupushyamruthyog हा दिवस देखील माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना समर्पित असतो. त्याचबरोबर अमावस्येचा देखील दिवस त्यांना समर्पित असतो आणि म्हणूनच या दिवशी आपण गूळ आणि चणा डाळ अशा प्रकारे ठेवत असतो तेव्हा साक्षात देवी लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होत असते. चणा डाळ ही सोन्यासारखी मानली जाते, त्याला भगवान विष्णूचे रूप मानतात आणि म्हणूनच गुरुपुष्यामृताच्या शुभयोगावर सोने चांदी खरेदी करण्यापेक्षाही चणा डाळीची खरेदी करत असतात. यामुळे आपल्या घरामध्ये सोन्यासारखे दिवस येतात असे म्हणतात. त्यानंतर दुपारी 12 वाजल्यानंतर हा चणा डाळ आणि गूळ ठेवलेला आहे तो तिथून 12 वाजेच्या नंतर उचलून घ्यायचा आहे. तुमच्या घराजवळ कुठे गाय असेल तर तिला हा खाऊ घालायचा आहे, कारण या दिवशी गोमातेची सेवा केली जाते. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर हळदी कुंकवाने एक आपल्याला स्वस्तिक काढायचा आहे व त्या स्वस्तिकच्या खाली ओम नवे नमः हा मंत्र लिहायचा आहे. हा मंत्र आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाकडे आकर्षित करतो आणि नकारात्मक ऊर्जा आपल्या घरातून बाहेर टाकतो. अशा प्रकारे उंबरठ्यावरती हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. या दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे, आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर करायचा आहे. प्रत्येकाने हा उपाय आवर्जून या दिवशी केलाच पाहिजे. एक लिंबू घ्यायचा आहे, लिंबू चांगलं घ्यायचं आहे, पिवळं लिंबू घ्यायचं आहे आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यापासून ते पायापर्यंत असे उतरवून घ्यायचे आहे. हा लिंबू आपल्याला आडवा कट करायचा आहे, त्यातील सर्व रस काढून टाकायचा आहे. त्यानंतर लिंबू हे उलटं करून आतला भाग बाहेरच्या दिशेने येईल अशा प्रकारे ठेवायचा आहे आणि त्यामध्ये फुलवात ठेवून लिंबाचा दिवा आपल्याला बनवायचा आहे. असे 2 दिवे बनवायचे आहेत आणि भरपूर शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे. हे दिवे जास्तीत जास्त वेळ तेवत राहील याची काळजी घ्यायची आहे. हे उपाय तुम्हाला संध्याकाळी 6:30 ते 9:30 या दरम्यानच हे 2 दिवे तुम्हाला तुमच्या प्रवेशद्वारावरती लावायचे आहेत. बाहेरच्या साईडने डाव्या आणि उजव्या दोन्ही साईडला हे 2 दिवे ठेवायचे आहेत.
दोन मातीच्या पणत्या घ्या व त्यामध्ये तुम्ही हे दिवे ठेवू शकता, जेणेकरून इकडे तिकडे पडणार नाही व ते तूप सांडणार नाही. या दोन्ही दिव्यांमध्ये एक एक लवंग टाकायची आहे आणि त्याला हळद कुंकू वाहून घ्यायचे आहे. तेव्हा दीप अमावस्येच्या दिवशी अशा प्रकारे दोन दिवे आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावतो. आपल्या आयुष्यातील सर्व अंधकार दूर होतो, म्हणजे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी कमी होतात व आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडत राहतो. दुसऱ्या दिवशी हे दोन्ही दिवे तुम्हाला निर्माल्यात टाकून द्यायचे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपल्या घरातील जी ईशान्य दिशा असते त्या ईशान्य दिशेला हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढायचे आहे. जर आपण अशा प्रकारे ईशान्य दिशेला स्वस्तिक काढलं तर वास्तुदोषासंबंधित सर्व समस्यातून सुटका होते. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही, त्यासोबतच पितृदोष देखील नष्ट होतो. म्हणून तिथे एक स्वस्तिक नक्की काढा. ईशान्य म्हणजे उत्तर पूर्व दिशेच्या कोपऱ्यात स्वस्तिकला देखील हळद कुंकू वाहायचे आहे. त्याचबरोबर आपल्या स्वयंपाकघरात देखील एक स्वस्तिक काढायचे आहे. त्या दिवशी अन्नपूर्णा मातेची देखील पूजा केली जाते, म्हणून आपल्या स्वयंपाकघरामध्ये एक स्वस्तिक काढून त्याला हळद कुंकू वाहावे. आणि तुम्हाला शक्य असेल तर स्वयंपाकघरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये देखील एक दिवा प्रज्वलित करावा. यामुळे आपल्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही. त्याचबरोबर या दिवशी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी तुमच्या उंबरठ्यावर एक नारळ देखील आवर्जून फोडायचा आहे. नारळामध्ये पाणी असायला हवे अशा पद्धतीचे नारळ घ्यायचे आहे. नारळावर शेंदूर आणि त्रिशूळ काढायचा आहे. शेंदूर नसेल तर कुंकवाने त्रिशूळ काढायचा आहे. उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. नारळाची शेंडी पुढच्या साईडला येईल अशा पद्धतीने नारळ हातामध्ये घ्यायचा आहे. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून हा नारळ ओवाळून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे एक वेळा किंवा 3 वेळा हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. नंतर उंबरठ्याच्या मधोमध बाहेरच्या साईडने आपल्याला हा नारळ फोडायचा आहे. हा नारळ आपल्याला खायचा नाही आहे. उजव्या आणि डाव्या साईडने उंबरठ्याच्या बाहेर ठेवून द्यायचा आहे. रात्रभर तसाच ठेवायचा आहे व दुसऱ्या दिवशी तो तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचा आहे किंवा एखाद्या झाडाखाली नेऊन टाकला तरी चालेल. या प्रकारे जर उपाय केला तर कोणत्याही वाईट शक्तीचा, नकारात्मक शक्तीचा आपल्यावर प्रभाव होणार नाही. अशा प्रकारे साध्या सोप्या या सेवा उद्या दीप अमावस्येला तुम्हाला नक्की करायच्या आहेत. धन्यवाद.